नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
नांदेड सिटी परिसरातील भाग्यश्री अपार्टमेंटजवळ एका व्यक्तीकडून खोटे आरोप करत वीस हजार रुपये उकळण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी दोन तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी बुधवारी पेठेतून त्यांच्या नांदेड सिटीतील घराकडे जात असताना आरोपी आयुष चौगुले वय वर्ष बावीस आणि सदाब पठाण वय वर्ष वीस, दोघेही राहणार वाकड पुणे यांनी पाठलाग करून त्यांना त्यांच्या घरासमोर गाठले. तुम्ही आमच्याकडून पैसे घेऊन पळालात असे खोटे आरोप करत त्यांची बदनामी केली. पैसे उकळण्यासाठी पोलिसात खोटी तक्रार दिली आणि या प्रकरणी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर क्रमांक एकशे चाळीस दोन हजार पंचवीस अन्वये I P C कलम तीनशे आठ तीन पाचनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासात C C T V footage, Google timeline, इतर तांत्रिक पुराव्यांवरून खरे वास्तव समोर आले. ही कारवाई पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस, निरीक्षक गुरुदत्त मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल यादव आणि त्यांच्या पथकाने केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.